नमस्कार मंडळी, Awaghade family vlog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या जाऊबाई बनवणार आहे जीरा राईस, डाळ आणि छोले. तर याची रेसिपी आपण पाहणार आहोत. पण आजच्या रेसिपीमध्ये असं थोडा हे आहे की चुस्त आहे की त्या बनवणार आहेत आणि मी आवाज देणार आहे. तर आपण ती रेसिपी पाहूया.
चला तर आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. आता तेल गरम झालं की आता आपण तेजपत्त्याचे पाने टाकून घेणार आहोत. आता आपण तेजपत्त्याचे पाने तेलामध्ये टाकून घेणार आहोत. 5-6 घेतलेले आहेत आपण तेजपत्त्याची पानं. तर आपण आता तेजपत्त्याची पाने व्यवस्थित गरम झाली त्याच्यामध्ये आपण अख्खे गरम मसाले जिरे घेतलेले, 1 चमचभर जिरे घेतलेले. मस्त जिरे तडतडलेले आहेत. आता मस्त तडले तर त्याला आपण हलवून घेऊ थोडंसं. मस्त असा सुगंध येत आहे तडतडलेल्या जिऱ्याचा. छान असे बघा लाल लाल मस्त असा तडका बसलेला ज्याच्या त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतोय. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ आपण. बासमती घेतलेले आहे, अख्खा बासमती. मस्त बघा स्मेल किती छान येते जिरा तडका बसल्यानंतर आपल्या जिरा राईसला. तर त्याला मस्तपैकी आपण परतून घेऊया, हलवून घेऊ व्यवस्थित. जिरे तेजपत्ता एकजीव करून घ्यायचा आपल्याला. मस्त असा परतून घ्यायचा आपल्याला. राहिलेला जो तांदूळ आहे थोडासा तो पण टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये आता आपण एक चमचभर मीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला चवीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर आपल्याला जसं फडफडीत किंवा मोकळा मोकळा पाहिजे असेल तेवढंच आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. एक ग्लास 1.5 ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आपण. अर्धा किलोच्या हिशोबाने तांदूळ घेतलेला आहे त्याच्या हिशोबाने, कारण आपल्याला एकदम जास्त गचगची शिजवून नाही घ्यायचा, मोकळा मोकळा शिजवून घ्यायचा. त्याच्यासाठी 1.5 ग्लासच पाणी आपण टाकलेलं आहे. व्यवस्थित त्याला आता टाकलेलं मीठ, जिरे हे सर्व व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आपण. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया एक 5-10 मिनिटं. आता बघा आपला जिरा राईस तयार झालेला आहे. मस्त असा बघा मोकळा सुटसुटीत झालेला आहे मोकळा. खूप छान असा स्मेल येतोय मस्त असं. त्याला थोडंसं पाणी मी टाकून घेणार आहे. थोडंसं अजून पाणी टाकून घेऊ आपण. परत एकदा 5 मिनिटं झाकून घेऊया. आता परत बघा कसा हलवून बघूया आपण कसा झालाय. एकदम छान असा झालाय बघा. गॅस कमीच ठेवलेला आहे. गॅस बंद करून घेऊ आपण आता. चला तर मग आपला जिरा राईस बनवून तयार आहे. आता आपण बनवून घेणार आहे मस्तपैकी डाळ बनवून घेणार. बघा आता आपली डाळ शिजवून तयार आहे. तर आता आपण मस्तपैकी डाळीला तडका देणार आहे. आपण त्याला वरण पण म्हणतो कधी कधी. तर आता बघा डाळ आपण आता याच्यामधून काढून घेऊ एक साईडला. मस्तपैकी याला तडका देणार आहे. जिरा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण ठेचून घेऊन आपण मस्तपैकी आता एक साईडला डाळ आपण काढून घेतलेले आहे. चला बाजूला ठेवून देऊया.
आता आपण डाळीला फोडणी मारण्यासाठी कढई घेऊया. आता मस्तपैकी बघा व्यवस्थित कशी आपली डाळ शिजलेली आहे, घट्ट अशी एक सारखी मस्तपैकी शिजून तयार आहे. एक साईडला आपण ठेवून देऊ. कढई ठेवली गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये मी 3 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तर बघा मी
हा.
1 चमच जिरा घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि कढीपत्त्याची पाने. तर आता आपण लसूण टाकून घेऊ फोडणीसाठी. गॅस मोठा केलेला आहे. जिरे घेऊ आता, मस्तपैकी जिरे तडतडलेले आहेत, कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आता आपण मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपले लसूण, जिरा आणि कढीपत्ता मस्त हलवून घेऊया आता आपण. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहे अर्धा चमचभर. अर्धा चमचभर हळद टाकून घेऊन मस्त असा तडका बसलेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया, मस्त बारीक केलेली, छान स्मेल येतोय. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचच्या प्रमाणात आहे. त्याला मस्तपैकी आता आपण परत एकदा हलवून घेऊया. छान असा तडका बसलेला आहे. आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती आता आपण फोडणी याची देऊया. मस्त बघा बघा अशी तडतड तडतड अशी फोडणी बसलेली आहे आपल्या वरणाला किंवा डाळीला. मस्त बघा कशी दणदणून उकळी फुटते आपल्या डाळीला. मस्त बघा एक व्यवस्थित हलवून घेतलेली आपली डाळ मस्त एक कडक अशी दणदणून उकळी आली. याच्यानंतर आपण छोले बनवणार आहोत. तर मस्तपैकी बघा आपली डाळ तयार झालेली आहे जीरा राईस बरोबर खाण्यासाठी. बघा मस्त कशी अशी घट्ट अशी डाळ तयार आहे आपली. आता बघा छोले आपले शिजून तयार झालेले आहे.
तर थोडंसं पाणी गरम इकडे तिकडे झालेलं आहे. तर बघा आता आपण हे छोले पण एक जीव करून घेणार आहोत, म्हणजे आपले छोले बनवायला. बघा मस्त कसे छोले मऊ असे शिजलेले आहेत. याला आपण मॅनेज करून घेतलेले आहेत. आता कढई ठेवलेले आहे तेल गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये आता 2 पळी तेल टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये बघा 1 चमच जिरा टाकून घेतलेले आहे. जिरे मस्तपैकी तडतडलेले आहेत छान असे. आता आपण कढीपत्ता घेतलेला आहे 5-6, ते तडतडलेत मस्त असे. आता कांदा हा मीडियम साईज एक कट करून घेतलेला आहे, तो आता आपण फोडणीसाठी टाकून घेऊया. आणि एक टमाटर पण मी बारीक कट करून घेतलेला आहे मीडियम साईजचा. त्याच्याबरोबरच आता आपण मस्तपैकी कांदा लाल करून घेणार आहोत. मस्त असा परतून घेणार आहोत लाल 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 असा मस्त असं तेल सुटते आपल्या कांद्याला. व्यवस्थित परतून झाला कांदा आपला की आपण त्याच्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत. व्यवस्थित झालेला आहे कांदा परतून. तर आता हा मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला टमाटो आपण परतण्यासाठी याच्यामध्ये घेतलेला आहे कांद्यामध्ये. तर व्यवस्थित आपण याला परतून घेऊ टमाटरला. आणि जो आपण ठेचा बनवलेला आहे अद्रक लसूण मिरची, तो ठेचून घेतलेला आहे आपण उकळीमध्ये. मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आपल्या कांद्या टमाटरला. आता याला आपण थोडंसं 2 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत शिजण्यासाठी. गॅस कमी केलेला आहे. तर 2 मिनिटं व्यवस्थित आपला कांदा टमाटर शिजलेला आहे बघा. आता आपला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे बघायला. तर आता हे आपली ठेचून घेतलेला उकळीमध्ये अद्रक लसूण हिरवी मिरचीचा ठेचा आहे, तो आता आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं मस्तपैकी.
मस्त असा आपला कांदा लसूण मिरचीचा सुगंध येतोय. गॅस कमी केलेला आहे. मीठ घेतलेले चवीनुसार अर्धा चमच, हळद घेतलेली आहे अर्धा चमच, अर्धा चमच गरम मसाला टाकलेला आहे. लाल मिर्च टाकलेले आहे 3 चमच टाकलेले आहे लाल मिर्च पावडर. मस्तपैकी असं आपल्याला तर्री आली पाहिजे आपल्या छोलेला, यासाठी 3 चमच टाकलेले छोटेसे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही टाकू शकता. आता याला आपण व्यवस्थित परतून घेऊ. सुखे मसाले एक जीव करून घेणार आहोत व्यवस्थित. आणि याला पण आपण थोडंसं 2 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. याला अगोदर परतून घेऊ आपण व्यवस्थित. कमी गॅस केलेला आहे. आता याच्यावरती थोडंसं 2 मिनिटं झाकून ठेवून घेऊ आपण. गॅस फास्ट केलाय थोडासा. तेल सुटेपर्यंतच ठेवणार आहोत आपण, जास्त वेळ ठेवणार नाही. गॅस कमी केलेला आहे. आता आपण आपला मसाला कसा तयार झालाय ते बघूया. मस्त असं बघा कसा लाल अशी तेल सुटलेलं आहे आपल्या कांदा टमाटर मसाल्याला व्यवस्थित. आता परत एकदा आपण परतून घेऊया. मॅनिश करून घेतलेले आहेत आपण. आता बघा हे मस्तपैकी छोले आपण फोडणी मारलेले आहे आपले छोले. तर आपले छोलेला फोडणी मारून झालेले आहे. तर बघा मस्तपैकी त्याला आपण हलवून घ्यायचंय, एक जीव करून घ्यायचंय. बघा मस्त असे घट्ट असे छोले तयार झालेले आहेत आपले. आणि मस्तपैकी सुगंध पण येतोय छान असा आपल्या छोलेचा. आणि याच्यामध्ये आपण थोडीशी हिरवीगार कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, ते आता आपण याच्यावरून टाकून घेणार आहे. एक मस्तपैकी याला 2 मिनिटं आपण तेल सुटेपर्यंत किंवा मस्तपैकी असे तरी पण ठेवणार आहोत. तर बघा आता आपण कसं दणकेबाज उकळी मारते आपली छोलेची, दणदणून उकळी मारते. मस्त घट्ट असे झालेले आहेत आपले छोले तयार. मस्त असे छान बघा कसे घट्ट झाले.
तर आपले छोले बनवून तयार आहेत. याच्यावर आता आपण हिरवीगार कोथिंबीर बारीक करून कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. बघा, ही मस्तपैकी कट करून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण जो ठेचा केलेला आहे अद्रक लसूण मिरचीचा, तो मस्तपैकी आता बटर थोडंसं टाकलेलं आहे, एक मस्तपैकी काप आपण त्याला पण मिक्स करून घेऊया. आणि जे ठेचा केलेला आहे तो पण मस्त आपला छान असा दाताखाली मस्त अशी चव येते त्याची. तर नक्कीच करून पहा आमची जीरा राईस, डाळ आणि छोलेची रेसिपी. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा Awaghade फॅमिली ब्लॉगला.